AN news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्तामध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी संपर्क नंदकुमार तोटेवाड.
तिकडे नागपूरच्या उमरेड तालुक्यामध्ये घरावर 50 किलो धातूचा तुकडा कोसळला. आकाशातून घराच्या छतावर धातूचा तुकडा कोसळल्याचा स्थानिकांचा दावा आहे. हा धातूचा तुकडा नेमका कशाचा याचा तपास आता सुरू करण्यात आला. तर नागपूर जिल्ह्यातल्या उमरेड तालुक्यामध्ये पहाटे 4 वाजता धातूचा तुकडा घरावर कोसळला. धातूचा तुकडा कोसळल्यानंतर स्फोटासारखा मोठा आवाज झाला. 50 किलो धातूचा तुकडा कोसळल्यानं मोठा आवाज झाला. नागरिक देखील घराबाहेर पडले. ज्या घरावर धातूचा तुकडा कोसळला त्या घराच्या छतावरील भिंतीचा भाग देखील तुटला. पोलिसांनी घटनास्थळी जात पाहणी केली. धातूचा तुकडा नेमका कशाचा याचा तपासही आता सुरू करण्यात आला. 50 किलो वजनाच्या या धातूच्या तुकड्याची जाडी 10 ते 12 मिलीमीटर तर लांबी 4 फूट इतकी आहे. तर नागपूरच्या उमरेड तालुक्यामध्ये घरावर हा 50 किलो धातूचा तुकडा रात्रीच्या सुमारास कोसळला. त्यानंतर एक स्फोटासारखा मोठा आवाज देखील झाला. त्यामुळे परिसरातील नागरिक हे घाबरून घराबाहेर पडले. दरम्यान ज्या घराच्या छतावर हा तुकडा पडलेला आहे त्या घराच्या छतावरची पॅराफिट वॉल देखील, त्या वॉलचं मोठं नुकसान झालेलं आहे. तर हा तुकडा देखील आपण दृश्यांमधून पाहतोय, जवळपास 4 फूट उंच असा हा तुकडा आहे. दरम्यान हा धातूचा तुकडा नेमका कशाचा याचा तपासही सुरू करण्यात आला. पोलीस देखील घटनास्थळी पोहोचले आणि त्यांच्याकडून संपूर्ण तपासाला सुरुवात करण्यात आली आहे.
जिल्ह्यातील उमरेड शहरात कासे लेआउट आहे आणि या ठिकाणी बसेशंकर यांचं घर आहे. या घरावर शनिवारी पहाटे 4 वाजताच्या सुमारास एक धातूचा तुकडा आकाशातून कोसळला. तो तुकडा या दिशेने आला आणि या भिंतीला जे आहे या ठिकाणी भिंतीला फोडून तो समोर गेला आणि या ठिकाणी जे आपण जर बघितलं तर या ठिकाणी विटांचे तुकडे आणि ह्या खत जो आहे तो आपल्याला पाहायला मिळते आहे. तुला नेमकं काय त्या ठिकाणी जाणवलं, काय तुकडा होता तो आणि कशी परिस्थिती होती त्यांना?
सर, प्रथम तर त्याचा स्फोट होणे आम्ही हादरलो होतो, परंतु आम्ही तुरंत तुरंत आम्ही गच्चीवर नाही आलो, 2 मिनटं थांबलो, अजून स्फोटचा आवाज आला. आम्ही मग 10 मिनिटानंतर बाहेर निघालो, मग आम्ही पडताळणी केली, गच्चीवर आलो, मग आम्ही बघितलं की काही मेटलसारखी वस्तू आहे, त्याला आम्ही स्पर्श केला की तो गरम वाटला.
तो मेटलचा असू शकते तर 100% होतच बा, लेकिन कशाचा आहे हे पोलिसांच्या पडताळणीनंतर आम्हाला माहीत पडलं.
नक्कीच घरची मंडळी तर फार घाबरली होती, परंतु आजूबाजूचे जे आहे, आजूबाजूचे सुद्धा नागरिक या ठिकाणी आहे. काय नेमका अनुभव होता आणि काय वाटत होतं तो सगळं बघितल्यानंतर?
आम्हाला तर वाटलं की म्हणजे पहिले कशाचा आहे बा, बट जेव्हा ते बघितलं हात लावून तेव्हा समजलं की स्पेसचाच असेल एखादी पार्ट वगैरे. मग आम्ही आलो, चेक केलं, तेव्हा तो पत्राला पण उचलला आम्ही, खूप भारी होता तो, म्हणजे 80 किलोचा वगैरे असायला पाहिजे, तो हालत पण नव्हता. आणि मग पोलीस.